आहा, सुंदर दृश्यम, वा वा, मस्त झुंज मुंज वेळ. फिरता फिरता मला छानपैकी असे बगळे दिसले, पण काय करावं, हे मोबाईलच्या ब्लरमुळे ना काहीच कसं टिपता येत नाही या कॅमेरामध्ये. आणि आला तो एक कावळा तरी निदान आला, पण दुसरा कावळा आहे ना अगदी त्याच्यामध्ये ब्लरच आला. असा हा मोबाईल ऐनवेळी जे काढायचं असलं ना ते काही व्यवस्थित टिपून देत नाही. तर चला पुन्हा आणखीन बगळे दिसले, पण ते पण काय नीटसे दिसले नाही. असो, काय करावं ह्या मोबाईल पुढे. आणि हे पशुपक्षी पाखरं यांना तरी कुठं माहिती आहे नवीन वर्ष आज आहे दोन जानेवारी. हे नित्यनियमासारखे उठलेले आहे, उत्साहभरामध्ये त्यांचा कायम टिकलेला असतो. सकाळी चिवचिव कलकलाट असं चालूच असतं. आणि नेमकी इथंच बसलेले आहे की यांचा आहे डोळा पपयांवर आणि केळींवर. आता ते काही एवढे पिकलेली नाही आहे, पण फुलं पहा किती दमदारपणे उगलेली आहे. आणि हे जे आहेत ना आंब्याचं, आंब्याच्या झाडाला इतकी पालवी फुटलेली आहे, म्हणजे बघा त्याची पानं जी आहेत ना ती अगदी चॉकलेटी कलरमध्ये आलेली आहे. आता हे बाकीचे जे पानं आहे ते पडतीनच, तो काही भाग नाही. पण आता इकडच्या याला तर चक्क मोहर आला आहे, पण हा मोहर जरी दिसला ना तर मी याचे आंबे कधी पाहिलेली नाही आहे, म्हणजे खाण्यात तरी माझ्या निदान आलेली नाही आहे. आणि ही आपली शेवंती, शेवंतीला आता फुलं फार कमी यायला लागले. एक आहे टपोरं, याला पाणी मिळालं म्हणून. आणि इकडं चला आपण यांचं आहे ना कलकलाट ऐकू, कारण काय हे म्युझिक देण्यापेक्षा आहे ना आपलं जे यूट्यूबचं त्यापेक्षा यांचा म्युझिक ऐकणं खूप छान वाटतं. दोन तीन दिवस आभाळ होतं तर लवकर सूर्यनारायणसुद्धा दिसत नव्हता. आता बघा किती मस्त दिमागदारमध्ये आणि लाल लाल बुंद असा सूर्य उगवलेला आहे, सूर्योदय झालेला आहे. आणि अगदी म्हणजे मी पडवीत येऊन सुद्धा हे दृ-, दृश्य घेत आहे, तर किती मस्तपैकी. चला सूर्योदय झालेला आहे, सूर्योदय झालेला आहे. चला मस्तपैकी ऊन घ्या कवळं कवळं. कांदा मी गॅसवर भाजला, तो यामध्ये टाकला. त्याच्यानंतर खोबरं, कच्चंच खोबरं मी यामध्ये बारीक बारीक सुरीने तुकडे करून टाकले, मिक्सरमधून वाटले. आणि आता मी टाकत आहे यामध्ये काळा मसाला, आपल्या माझ्या आवडीनुसार घेऊ राहिलेली आहे, लाल तिखट आणि हळद आणि अजून एक धणा पावडर. तर चला आता मी ना रोज काय करते, उकडून टाकत असते शेंगा, पण आता न उकडता मी शेंगा बनवणार आहे, अशीच बनवणार आहे. बघूया कशी लागते. आणि फर्स्ट टाइम करते बरं का मी अशी.
असं कधी बनवलं नाही, पण आता माझा वेळ वाचवल म्हणून ह्या दृष्टीने मी अशीच बनवणार आहे. तर गॅस पेटवलेला आहे आणि यामध्ये मी टाकत आहे तेल. तिला आता हा सगळा मसाला टाकून आणि छान तेल सुटेपर्यंत मी आता हा तळून घेणार आहे. यातच थोडं मीठ टाकते मी चवीपुरता, भाजीच्या चवीपुरता, स्वादानुसार. यातच मी कोथिंबीर पण टाकून देते, चिरलेली, धुवून चिरून काढलेली. आता मसाला चांगला तेल सोडू राहिलेला आहे. तर ह्या याच्यामध्ये मी आता शेंगा शिजवलेल्या नाही आहे, मी आता अशा पद्धतीने करून पाहणार आहे. बघूया कसे होतात आणि तुम्हाला सांगेल, छानच होईल. कारण याच्यामधला म्हणजे मी काय काय समजलं, आता हे पाणी आपल्याला थोडीच फेकून देतो आपण, हे काय करतो आपण वापरतोच ना, उकडलेलं पाणी आपण फेकून देत नाही, आवश्यक तेवढं आहे तेवढं वापरतोच. मग ते असं करण्यापेक्षा असं करून पाहूया ना, कारण हा जो मसाला आहे काळा मसाला, याच्यातला सगळा अर्क त्यामध्ये जाईल की नाही, मग कशी भाजी लागेल, छानच लागेल ना. बघूया प्रयोग. यामुळे काय वेळ वाचन, भांडे वाचतील. तसे हे भांडे इकडं पडले, आता सगळे दुधाचे भांडे पडले. तर मी काय करते, पाणी टाकून आता ही शिजायला टाकून देणार आहे. सगळं तर मसाले टाकलेली आहेच आहे. आता हे मिक्सरमधलं सगळं पाणी टाकलेलं आहे याच्यात. हळद राहिली बरं का टाकायची, हळदही घेते टाकून. आणि उरलेली कोथिंबीर, माझी हळद राहिली टाकायची, हळद टाकून घेतली. आता पुन्हा पाणी टाकते, मला लागेल तेवढं, किती पाहिजे. आता याच्यावर मस्त झाकण ठेवते आणि याच्यावरच गरम पाणी करायला ठेवते, म्हणजे लागेल तेवढं मी पाणी टाकत जाईन. आणि आपली भाजी काय आता माहिती आहे, शेवग्याची शेंगा शिजली कशी हे आपल्याला माहितीच आहे, शेवग्याची शेंगा कशी शिजते हे माहितीच आहे. थोडं दाबलं का लगेच कळून येतं की शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत. म्हणजे कोणतीही वस कोणतीही जिन्नस, कोणतीही म्हणजे भाजी जर अशी बघायची ठरली तसे दोन बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन पाहायचं, त्याचा चुरामुरा चांगला झाला, चेंदामेंदा झाला का झाली भाजी शिजलेली आहे. तसं खाऊनही बघायचं, खाऊन कच्चेपणा नाही लागला ना तर समजायचं ही भाजी झालेली आहे. आणि लहानपणापासून आपण तर खातच आलेलो असतो, त्याच्यामुळे आपल्याला समजतं की भाजी कच्ची कोणती आणि शिजलेली कोणती. चला आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि बाकीचे बाहेरचे कामं, धुणं, ही भांडी, ही दुधाचे भांडे इतके पडले ना, दूध आहे ना आणते मी, पण भरपूर राहतं. मग तेच मी दूध आता असं असं करून मला उद्या वेगळा पदार्थ बनवायचा आहे म्हटलं चला. तर ते भांडे मी नेहमी बदलत असते, तर ती भांडी पण पडलेली आहे आणि धुणं पण धुवून घेते. पाणी आलेलं आहे ना ते पण भरून घेते. साडेनऊलाच माझं धुणं ही भाजी झाली, पण एक तास अशीच बसली. आता वाजले आहे साडेदहा आणि म्हटलं आता भाकरी करून टाका. भाकरी करते. भाकरी मी आता ज्वारीची नाही करणार, बाजरीची करणार आहे. हे पीठ दिलं आईने मला दोन तीन भाकऱ्याचं म्हणतं, ती आणती दळून, तर मग देते इकडं. आणि मग आता एक टाकते मस्त काळ्या भाजीबरोबर छान. आणि कशी झाली आहे सांगते बरं का तुम्हाला नंतर, पण छानच होणार. कारण काय, उकडून टाकलं काय आणि असं टाकलं काय सेमच होणार. फक्त याचा अर्क सगळा त्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण त्याच्यामध्ये. म्हणजे आपण कसं ते उकडल्यानंतर खूप पाणी झाल्यानंतर थोडं टाकू नाही देतो ना, तर तशी टाकायची गरजच नाही. आपल्याला जेवढा हवा तेवढा आपण तेवढी ती भाजी केलेलीच आहे की नाही. चला मग घेते मी आता भाकरी टाकून. आणि हे फुल आहे ना मी आत्ता लावलं, झाडावरच आहे ताजं ताजं. हे आर्टिफिशियल आत्ता गेली मी तिकडं आकाशी गप्पा मारायला, तेव्हा ते फुल दिसलं मला त्या झाडावर, घेतलं डोक्याला लावून, म्हटलं राहू दे आता आपल्याला सवय आहेच आता. तशी मी पहिल्यांदी लावत नव्हते फुलं, पण आता लावते आहे झाडाला म्हणून, येतात रोपांना म्हणून. वा काय मस्त तरी आली आहे. चला आता बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाची भाजी सोबत गाजर खायला या. चला मंडळींनो मैत्रिणींनो या जेवायला. आता दिवसभराची लाईट आहे तर पाणी कसं मस्तपैकी झाडांना मिळून जातं. काल इकडं लावलं होतं, इथं पण लावलं होतं पूर्ण, आणि आता लावलं आहे आंब्याच्या झाडाला. हे काही चाललंय मस्त. आणि हे किती छान आपण आळं दीपावलीमध्ये आळं करून ठेवलेलं दोन वर्षापूर्वीचं. आणि मागच्या वेळेस फक्त डागडुजी केली म्हणजे माती रचली. तर हे पाणी आता इकडं अर्थात म्हणजे <laughs> सकाळी झाडलेलं राहिलं हा पाला पाचोळा उचलायचा. तर काय एवढं एवढंसंच गोळा होत आहे, एवढं एवढंसंच पडतं आहे. त्याच्यामुळं मग मी म्हटलं की थोडं थोडं मग नंतर येईल येईल टाकता, तर <laughs> त्याच्यामुळे मी अशी दाखवत नव्हते, पण ते दिसलंच. तर आता हे असं इथून इथून पाणी सळ एकदा सोडलं ना दोन चार तास बघायचीच गरज नाही. चिकूच्या झाडाला तिकडं मोगऱ्याचं रोपटं हे आणि हे याला पण पाणी भेटतंय. आणि पाना याला पालवी पण फुटली मस्त आणि छान वेगळी अशा मस्त चॉकलेटी कलरमध्ये आलेली हे पानं. ते हिरवे होतील, पण हे बाकीचे हिरवे अजून बरेचसे पडायचे आहेत. तर हे पुन्हा पडलीत पानं बघा. पानं काय इथं कावळे बसतात. हे पक्षी बसले बसले ना, आता हे काय हे सगळे पक्षी तिकडे बसलेले, पण मी मी आली होती ना आत्ता तर इथं होते ते पाणी प्यायला आंघोळ करायला सगळे येतात ना इथं. झाडावर चढले का मग मग या मग ते पानं असे एकदम पडावरच आले ना, ते पडून जातात. आणि ते आज ना उद्या पडतीलच, नाही बसले तरी आणि बसले तरी. आणि हे सगळं आहे ना, जे लाकडं होते ना सगळे वाळून गेले होते सगळं. हे ना कसं बुरशी बुरशी आले सारखं. आणि मग काय हे मग वाळलेले तोडून टाकले हे सर्व. आता ही एवढी एवढीच फांदी राहिली. तर हे बघा ना किती फुलांच्या पाकळ्या पडलेल्या आहे, फुलं भरपूर आलेले, पाणी भेटलं म्हणजे मग फुलं पण येतात. आणि किती दिवस बाई लिंबच भेटत नव्हते, आता भेटले तर भेटो बाई चांगले. आणि फुलं पडले म्हणजे प हे खातात पक्षी वगैरे, त्याच्यामुळे चढले का होतात. आपण लावले बरं का हे इथं दुसरं, हे काय इथं लावले, अक्कानी लावले, तिला दोन का लावले तेच कळणार, एकच लावायला लागत होता. आता चिक्कूला चिक्कू दिसत नाही, चिक्कूला चिक्कू हे एवढं एकच आहे, एक दोन आहे इथे. याला पण आता पाणी भेटलं का हे सगळं आता उगलंय. हे तंदुशाचीच भाजी आलेली आहे बा, हे उपटून उपटून होईल भाजीला, घ्यावा का नाही असं चालत आहे. बघते आता ही संध्याकाळी छोटी परतन ही भाजी मी मस्त. हे काय इकडं किती तांदूळशाची भाजी उगली. मग म्हटलं याच्यातली चुपटून उपटून घेऊन जावा, भरपूर आलेली ती, हेच मोठी ती तांदूळशाची वाटत नाही, म्हणजे तांदूळशाचाच प्रकार माठाची का काही कसे तशी लईच मोठे मोठे पानं वाटत येते. आता हे फुलं खरंच जाळ्यावर लागली आता. चला आज मला गार्डनमधलं काम करायचं आहे, पण ते आत्ता नाही करणार, दुपारी करणार आहे. फक्त खोदून ठेवणार आहे असं छान माती माती लावून द्यायची अशी छान कोपऱ्या कोपऱ्याने, म्हणजे मग ते पाणी द्यायला सोयीस्कर होईल. काय होतं पाणी द्यायला लागलं ना, आता हे इथं समजा इथं लावली नळी तर ती पाणी इक इकडं जातं इकडं जातं, इकडून सरळ इकडं यायला पाहिजेत ना, तसं नाही होत. तर ते डायरेक्ट इकडं वाहत चालतं, इकडचं सुद्धा इकडं वाहत चालतं. म्हणून मी आता असं करते, हे पाणीचं ओघळ असं त असं कप्पे कप्पे असे करून ते काय पाणी जाण्यासाठी असा ओळ करीन असं, म्हणजे एका याच्यात नळी टाकली का मग काय अर्धा एक तासामध्ये पाहता येईल. काकांनी दिलेलं आहे हे बाकीच्या झाडांना सगळ्यांना पाणी इथं दिलेलं आहे, म्हणजे नळी दि देतात टाकून. सागाच्या याला पण दिलेलं आहे तिथं, आणि इकडं लावलं आहे. तुम्ही कसं जाळं करून ठेवले पण कोळ्यानी, किती जाळं करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये लय किडे <laughs> गुंतलेले. हे.
खूप खातं का नाही काय माहिती, पण किडे तर लय गुंतलेले, जाळं करून ठेवलेले. जाऊ दे राहू दे बाबा, त्याचं खायचं खाद्य पोते भरून ठेवले असतील. आपण कसे पोते भरून धान्य भरून घेऊन येतो, तसं हे धान्य भरून आणलेलं धान्य भरून ठेवलं असं, म्हणजे त्याचं हे किडे भरून पोते भरून त्याचं ते काय पोतं असेल तेवढं भरून हे काय याच्यामध्ये दिसते असं. चला आता पालवी फुटली, पण याला काय अजून मुहूर्त नाही आलेला. पण इकडच्या ह्याला येऊ राहिलेलं आहे, पण मला नाही वाटत हे इकडचं टिकतात. काय होतं सकाळी दाखवला याच्या असं मोर येऊ राहिलाय, पण काय होतं या झाडाला आहे ना लागतात बरं का, कैऱ्या लागतात, पण मग ते लगेच काही दिवसांनी गळून जातात, वारं सुटतं हे सुटतं.
तुम्हाला
मी ह्या झाडाचा आंबा खाल्लेलाच नाही ह्या याचा, तर खाल्ले तर हेच आंबे खाल्लेले, याची आंबा पोळी केलेली, याचं लोणचं केलं, कैरीचं लोणचं पण केलेलं आहे, याचं गुळांबा पण केलेला आहे, आणि आंब्याचे रस तर किती काही केलेले आहे. भरपूर छान आंबा ह्या. पण काय झालं असं इथे हे काही मध्ये असं इथे कधी पण पडू शकल हे, असं आहे, भीती वाटते याची.
हे असं इथं.
हे काहीतरी किडलंय असं, कीड झाल्यासारखं का किंवा काय ते जास्त काय माहिती नाही, सांगता नाही यायचं आपल्याला त्याचं. तिकडचं झालं का भरून पुन्हा इकडं आणून टाकते. हे आज इकड इथपर्यंत झालंय ते भरून दिलंय, पण इकडचं राहिलंय आता. मी इकडचं साग राहतोय ना, मग ह्या सागाला लागण पाणी. हा किती मस्त पक्षी दिवसभर चाव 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 किलबिल किलबिल असते यांची बरं का. हे बा, आणि इथं मस्त असं बसायला केलेलं छान असं दीपावलीमध्ये. पण बसणंच होत नाही तर काय करू आता, नाही तर पहिलं बसायचं आम्ही असं, ते छान छान वाटतंय बरं, जाऊ दे. बघा आता हे इकडं पाणी लावलं, इकडचं झालं. आता ते छानपैकी असं मस्तपैकी पाणी भरून आता ते जिरत जिरलं पण. आणि आता इकडं इकडं लावून दिलं ह्या पुदिन्याला. आणि इथं काय थोडंफार गवत आहे, आता ते काही नंतरच काढते, पण यांना आता पाणी द्यायचं आहे ना मला, तर मग यांची एक काहीतरी सोय तर लावून देते. हेच राहतात पाण्याचे, बिन पाण्याचे. तसं नाही पाणी तर देते मी, असं नाही, पण हे इकडं लावलं का मग इकडं जातं ना, त्याच्यासाठी इकडं दिलं पाणी बरं का मी. आणि आता इकडं करून घेते हे.
ऐन टायमात दिवाळीमध्येच, म्हणजे दिवाळीच्या अगोदरच ही सर्व रोपं आणली आणि मी फुलं नुकतीच बघितली ती पिवळी, लाल, गुलाबी, वा वा. पण ह्या रोपांना आहे ना पुरेसं पाणीच व्यवस्थित भेटत नव्हतं. मग आता मी हे जे वाफे आहे ना, त्या वाफेचे जे वर्मे आहे ते फोडून त्यांना योग्य रीतीने पाणी मिळणं ह्या पद्धतीने बघत आहे. एका वाफ्यामध्ये पाणी नळी सोडली का मग सगळ्या वाफ्यांमध्ये पाणी जाईन आणि मस्त आपले जे फुलं आहे ते छानपैकी फुलतील.
चला सगळे तर आता खणून खणून आहे ना, मी असं म्हणजे खणून नाही, खणायला काय कुदळच कुठे गेली काय नको, कुदळी इथं दिसून राहिली नाही तर कुदळीने टपकन झालं असतं आणि खोलवर पण करता आलं असतं. ते खुरप्याने केवर करायचं. आता हे भरलं आहे, आता हे भरलं का अजून भरून देते हे याला,
हे चांगलं भरून देते फुल कसं आहे. आणि मग नंतर ह्या इकडे लावून देते मी बरोबर, असं ह्या रोपट्यांना होऊन जाईल. माझ्या चिनी गुलाबी तरी राहील,
नाही तर काय ती वाट लागली, ती वाट लागल लागून जाईल. ते थोडंसं करते म्हणजे कसं इकडचं भरलं का आपोआप असं जाईल.
हं, मस्त लावून दिलं आता इथं. बघा अशा पद्धतीने पाण्याचे नियोजन केलंय, म्हणजे एका याच्यामध्ये टाकली नळी कसं सगळं सगळीकडं पाणी जाईल आणि छान टवटवीत आता फुलं येतील. याला पण इथून आहे ना अगदी बारीक नळी केलेली बघा. हे मला पहिल्यांदाच करायचं होतं पण राहून गेलं, आत्ता केलं. मग
आता इकडचं भरलं का हे इकडं जरा थोडंसं मोठं केलेलं आहे, इकडचं ह्या साईडला पण जाऊ राहिलं आहे, इकडं पण जाऊ राहिलं आहे. आता इकडं भरत चाललं ना तर इकडं अगदी छोट्या स्वरूपात सोडलेलं आहे, म्हणजे हळूहळू पाणी बरोबर तिकडे जाते, तिकडं जाईपर्यंत इकडं सगळं भिजून पण जातं. आता हे इकडं भिजलेलं आहे, आता ही सगळी माती ओली होईल आणि ह्या रोपाला सुद्धा भेटेल. छान पाणी भेटलेलं आहे आता याला.
चला
आता हे भरलेलं आहे ना, आता मी काय करते इकडं लावून देते. आता हे ही जी नळी आहे ना ही लावून देते इकडं. याला पाणी दिलेलं, याला एवढी गरज नाही राहत, कालच दिले काकांनी. हे तसं भिजलेलं आहे पण तरी पण आता देते याला. आता सगळं पाणी देऊन झालेलं आहे. इकडं ड्रॅगन फ्रूटला लावलं, त्याला पण दिलं. चला आता काय नो टेन्शन, एकदा लावली का नळी सरळ तिथपर्यंत घुस जाते, इकडं लावली का तिकडे जाते.
चला मग तुम्हाला आजचं हे गार्डनमध्येच काम केलं आहे मी. <laughs> तर का आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.